बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमचा भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V. Manoj Jarange यांच्या नाकातून येतंय रक्त, लोकांच्या डोळ्यात अश्रू अनावर. मराठा समाजाला ओबीसी आरक्षण आणि इतर मागण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण सुरू केलं आहे. त्यांच्या उपोषणाचा आज फेब्रुवारी चौदा पाचवा दिवस असून त्यांची प्रकृती ढासळली आहे. त्यांच्या नाकातून रक्त येत आहे, पण त्यांनी उपचार घेण्यास नकार दिल्याने उपस्थित लोकांना अश्रू अनावर झाले. मराठा समाजाला कुणबी जात प्रमाणपत्र मिळावं यासाठी सगेसोयरे शब्दाची व्याख्या करावी, तसेच त्यासंदर्भात अधिसूचना काढून तिची अंमलबजावणी करावी, आंदोलकांवरील गुन्हे मागे घ्यावेत, यासह इतर मागण्यांसाठी मनोज जरांगे पाटलांनी उपोषण सुरू केले आहे. मात्र दिवसेंदिवस त्यांची प्रकृती ढासळू लागली आहे. ज्यांच्या कुणबी नोंदी आढळतील त्यांच्या सगेसोयऱ्यांनाही जात प्रमाणपत्र देण्याची मागणी जरांगेंची आहे. या मागण्या सरकारने मान्य केल्या असल्या तरी त्यांची अंमलबजावणी अद्यापही झालेली नाही. त्यामुळे सरकारकडून यावर तत्काळ कार्यवाही करण्यात यावी, अशी मागणी जरांगे यांची आहे. यासाठी जरांगे यांनी उपोषण सुरू केले असून त्यांची प्रकृती मात्र साथ देताना दिसत नाही.
पोस्ट व्हायरल होत आहे तुमच्या आंदोलनापाठीमागे.
नाही, त्याबद्दल मला नाही माहिती, पण समाज समाज काही करू शकतो आणि समाजाने काय करायचं ते करावं, पण शांततेत करावं बस.
एक प्रश्न असा आहे की हे सगळे इथे येऊन आग्रह करतायत, त्यांचा आग्रह तुम्ही मानणार आहात की नाही? कारण लहान लेकरं, महिला, सगळे पुरुष सगळे रडतायत इथं.
मी माझ्या समाजाच्या पुढे कवाच नाही गेलो पाच मिनिट आणि इथून पुढे बी नाही जाणार. परंतु एवढ्याच वेळेस मी त्यांच्या शब्दाच्या पुढे चाललोय, मोडायला लागलो त्यांचा शब्द. ते पाणी काय म्हणते मी नाही पेत, त्यांच्याच लेकरासाठी नाही पेत, दुसरं तर त्यांच्याच लेकरं मोठे व्हायचे नाही. आणि एकदा त्या कायद्याची अंमलबजावणी झाली का मोकळा झाला. जाऊ दे आता, मला दम लागायला लागला, माझ्या छातीत कसतरी व्हायला लागलं, माफी मागतो, पण मला बोलायला त्रास व्हायला लागला, छातीत आग व्हायला.
नाही, पण खाजगी डॉक्टरांच्या वतीने तरी थोडं चेक झालं तर बरं आहे, कारण तुमच्या डॉक्टरांकडून असं सगळ्यांचा आग्रह आहे, त्याचा जरा थोडा विचार करावा असं सगळ्यांचं म्हणणं आहे.
तुमच्या तुमच्या डॉक्टरांना.
तुमची त्याबद्दलची भूमिका काय?